हलकर्णी इथं पॅरिस स्पर्श योजनेअंतर्गत एक दिवसीय कार्यशाळा. नवीन शैक्षणिक धोरणानुसार बदलत्या नॅक मूल्यांकनावर डॉक्टर निलेश पवार यांचं गुणवत्तापूर्ण, विद्यार्थी केंद्रित शिक्षणासाठी नवोन्मेष आणि तंत्रज्ञानावर भर.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथे दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, महाराष्ट्र शासन आणि महाविद्यालयाच्या अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षामार्फत परिस्पर्श योजनेअंतर्गत एक दिवसीय कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली. नॅक मूल्यांकन प्रक्रियेत होत असलेले बदल, नवीन शैक्षणिक धोरणानुसार महाविद्यालयाची तयारी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाबाबत मार्गदर्शन करण्याच्या उद्देशाने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील होते, तर न्यू कॉलेज कोल्हापूर येथील नॅक समन्वयक व शिवाजी विद्यापीठाचे नॅक सदस्य डॉक्टर निलेश पवार यांनी मार्गदर्शक म्हणून उपस्थितांना सखोल माहिती दिली. यावेळी दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, NAAC समन्वयक प्राध्यापक डॉक्टर राजेश घोरपडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते रोपट्याला पाणी घालून कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात आले. प्रास्ताविकात प्राध्यापक डॉक्टर ज्योती भटकर यांनी कार्यशाळेमागील भूमिका स्पष्ट केली. परिस्पर्श योजनेअंतर्गत हलकर्णी येथील महाविद्यालयाशी संलग्न विविध महाविद्यालयांचे प्राचार्य व नॅक समन्वयक मोठ्या संख्येने या कार्यशाळेसाठी उपस्थित होते. दोन सत्रात पार पडलेल्या कार्यशाळेत डॉक्टर निलेश पवार यांनी नवीन शैक्षणिक धोरणानुसार बदललेले नॅक मूल्यांकनाचे स्वरूप, मूल्यांकन प्रक्रियेला सामोरे जाण्याची योग्य तयारी तसेच सध्याच्या घडीला झालेले महत्त्वाचे बदल याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यासोबतच संस्था, शिक्षक, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी यांची भूमिका, गुणवत्तापूर्ण शिक्षणाची गरज आणि शैक्षणिक प्रक्रियेत नवोन्मेष व आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर यावर त्यांनी प्रकाश टाकला. अध्यक्षीय भाषणात गोपाळराव पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम, व्यावसायिक कौशल्य विकास, संशोधनाची गुणवत्ता आणि विद्यार्थी केंद्रित दृष्टिकोन यांचे महत्त्व अधोरेखित केले. प्राध्यापक डॉक्टर BD Ajalkar यांनी महाविद्यालयांनी परिस्पर्श योजनेचा प्रभावी लाभ घेऊन नॅक मूल्यांकनाला सक्षमपणे सामोरे जाण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर AV Patil यांनी आभार मानले. या कार्यशाळेसाठी विविध संलग्न महाविद्यालयाचे प्राचार्य, नॅक समन्वयक, प्राध्यापक तसेच यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.